कर्जत तालुक्यातील नेरळ वाकस ते कशेळे बाजार प्रवासादरम्यान मद्यधुंद चालकाने अंधाधुंदी डंपर चालवत वाकस ते कशेळे येथील दुचाकी आणि चारचाकी वाहनांना ठोकर देऊन गाड्यांचा चोराडा केला आहे. या घटनेने मद्यधुंद चालकाने मोठ्या प्रमाणात दुचाकी व चारचाकी गाड्यांचे नुकसान केले आहे. तर डंपरच्या धडकेने एक महिला जखमी झाल्याची घटना घडली असून सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या मद्यधुंद चालकांना नागरिकांनी चांगलाच चोप देत कशेळे पोलिसांच्या हवाली केल्याने कशेळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक प्राप्त माहितीनुसार मलगंगा कन्स्ट्रक्शन शेलू येथून माल वाहतूक डंपर हा नेरळ कशेळे मार्गे कोटिंबे येथे माल टाकण्यासाठी डंपर क्रमांक MH 16 AE 5779 वाहन चालक राम वर्मा हा सायंकाळी 7 ते 7:15च्या सुमारास जात असताना प्रथम त्यांनी नेरळ येथील सुप्रिया हॉटेल येथे एका वाहनाला धडक देत पुढे वाकस येथील वाहनाला धडक देऊन कशेळे बाजारपेठेतील उभे असलेल्या दुचाकी व चारचाकी वाहनांना आणि महिलेला धडक दिल्याची घटना घडली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून या घटनेमध्ये Honda Splendor, Activa, Shine, Discover अशा विविध दुचाकी 9 वाहनांचे आणि वॅगनर व स्कॉर्पिओसारख्या चारचाकी वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. तर संतप्त नागरिकांनी या डंपर चालकाला पकडले असता सदर डंपर चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचे समोर आले आहे. सदर डंपर चालकाला चांगला चोप देत कशेळे पोलिसांच्या ताब्यात दिले असून कशेळे पोलीस ठाण्यात या डंपर चालकाविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर डंपरच्या मालकाचे नाव सागर रसाळ असल्याचे समोर आले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.